ह्या इथे तुळस आहे आणि इकडनं आतमध्ये जावं लागतं मंदिरात. खूपच सुंदर मंदिर आहे मित्रांनो, प्राचीन मंदिर एकदम जुनं आहे, खूप खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, हे सूर्यदेवतेचं मंदिर आहे आणि खरंच खूप खूप सुंदर मंदिर आहे. आतमध्ये गेल्यावरती इतकं प्रसन्न वाटत होतं आणि शांत वातावरण होतं. आणि हा जो संपूर्ण सभामंडप आहे तो लाकडी आहे आणि याच्यावरती जे नक्षीकाम आहे अगदी सुंदर नक्षीकाम आहे. आत मेन देवाऱ्यात आपल्याला शूटिंग अलाउड नाही आहे. या मंदिर परिसरात आणखी काही देवांची छोटी मंदिरही आहेत, जसे हे गणपतीचं मंदिर. हे आहे आर्य दुर्गा देवीचे मंदिर.